हॅलो मैत्रिणींनो, तर तुम्हाला ही इंस्टाग्राम व्हायरल साडी जी आहे ती माहितीच आहे ना? तर तुम्हाला ही लेस कशी लावायची ही माहिती नसेल तर ह्या पद्धतीने जर का तुम्ही लेस लावली ना तर तुम्हाला म्हणजे वेळ पण जाईल आणि तुमची सुई पण तुटणार नाही किंवा सुईला टचसुद्धा बसणार नाही आहे. तर बघा, आपण जर का ही मशीनवरती घेतली ना ही लेस तर पूर्ण भरलेली असते ही लेस, त्याच्यामुळे काय होतं की सुईला टच बसतो आणि अजिबात मशीन चालत नाही. तर इथे मी आहे ना हे बघा फॅब्रिकचा गम घेतलेला आहे आणि तर हा बघा हा जो आहे हा तुम्ही मार्केटमध्ये भेटतो हा, तर दोन किमतीमध्ये भेटतो हा गम. तर स्क्रीनशॉट मारून घ्यायचा आहे आणि जिथं आपलं मशीनचं सामान मिळतं ना तिथे तुम्हाला इझी हा गम भेटून जाणार आहे. तर आपण आता ना सुरुवात करणार आहोत याला लावण्यासाठी. तर हे बघा ह्या पद्धतीने ना आपल्याला थोडं थोडं करून हे लावायचं आहे, खूप जास्त पण नाही लावायचं. तर असं जिथपर्यंत लेस आहे ना तिथपर्यंत हे आपल्याला लावायचं असतं. तर व्हिडिओ बऱ्याच वेळा हे ब्लाऊज मी स्टिच केले, काही काही ना पफ स्लीव्ज पण झालेली आहे आणि कोणाकोणाला आहे ना ही लेस न लावता ते आता दुसरी ट्रेंडिंगमध्ये जी जा बाही आहे ना ती पण लागते, त्याला लटकन असतात आणि पफची स्लीव्ज असते बघा. तर तुम्ही या पद्धतीने ट्राय करू शकता. जर का तुमची लेस अटॅच होत नसेल ना तर लेस डायरेक्ट बाजूला काढून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करायचं आहे आणि नंतर ही लेस जी आहे ती अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि म्हणजे तुम्हाला मशीनवरती ह्या लेसला ठेवायची काही गरज पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही कुठेही ही लेस जर का तुम्हाला डिझायनर बाही शिवायची असेल ना या साडीची तर लेस कुठेही तुम्ही ही लावू शकता, म्हणजे बॅकला ही लेस उरून जाते मग डिझाईनचा जर का त्या ब्लाऊज शिवला तर. तर बघा ह्या पद्धतीने ही लेस जी आहे ती पूर्ण गम जो आहे तो लावल्यानंतर ह्या पद्धतीने अगदी पक्की होऊन जाते. जशी अगोदर लावलेली आहे ना त्याच पद्धतीने ही पक्की होऊन जाते. एक पाच ते दहा मिनटं थोडंसं ह्याला सुकू द्यायचं आहे आणि दंड घेरापर्यंतच आपण ही लेस जी आहे ती लावणार आहोत. जास्त पुढे लावली की परत ती मग साईड फिटिंग करताना पण त्रास देते, त्याच्यामुळे तर मस्त असा ब्लाऊज तयार होतो. हा प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि तीस साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे अतिशय कमी माप मापाचा ब्लाऊज आहे. तर फायनली ही लेस जी आहे ती आपली लावून झालेली आहे. तर ह्या पद्धतीने आता जर का जेव्हा ही सुकेल ना तर तेव्हा मी तुम्हाला याचा लुक दाखवते कसा तयार होतो तो. अजिबात निघणार नाही, जेव्हा आपण हाताने ओढून काढू ना तेव्हाच ही लेस जी आहे ती निघणार आहे. हे बघा, तर तुम्ही ही पद्धत ट्राय करायची आहे. तर हे बघा इथे ना दोन्ही बाह्यांच्या लेस आपल्या अटॅच करून झालेला आहे आणि इथे ना आपण बाहीला अस्तर लावलेलं नाही आहे, जसं साडीचा कपडा आहे तसंच ठेवलेला आहे. त्याच्यामुळे ना ही बाही जी आहे ती अशी प्लेन दिसत नाही तुम्हाला, म्हणजे लाईट वेट कपडा आहे हा साडीचा, तुम्हाला तर ही साडी माहीतच आहे. आणि टू पीस प्रिन्सेस कटमध्ये हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता.
फिनिशिंग अगदी मस्त आलेली आहे. बॅक साईडला आहे ना गोल गळा आहे, तर मी तुम्हाला एका सेकंदामध्येच याची बॅक साईडसुद्धा दाखवते. तर बघा ही बॅक साईड आहे आणि याला लेसला सुटेबल अशी आपण लेस लावलेली आहे. तर ह्या लेस आहेत ना, मी आत्ता नाशिकला गेली होती ना तेव्हा आणलेल्या आहे त्या लेस. खूप मोठे मोठे बंडल आहे. वेळ भेटला तर मी तुम्हाला त्या शेअरसुद्धा करील. खूप साऱ्या लेसेस आणि लटकनवाल्या लेसेस मी आणलेल्या आहेत, कारण काय ना आमच्या गावात एवढं व्हरायटीज भेटत नाही, त्याच्यामुळे मग मी तिकडून आणलेला आहे. आणि गळा जास्त डीप पण घेतलेला नाही आहे आणि जास्त छोटा पण घेतलेला नाही आहे. काय होतं, तब्येत जर का थोडीशी कमी असली ना तर जास्त खूप डीप गळा आहे ना तो पाठीमागून व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यामुळे हे बघा ह्या पद्धतीने आपण घेतलेला आहे. आणि बाही जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर बाहीची जी लेस आहे जरदोशी वर्कवाली, पाईप लेसवाली, जी की तुम्हाला मशीनवरती शिवता येत नाही, तर ह्या पद्धतीने मी जशी अटॅच केलेली आहे तशी तुम्ही करता का? जर का कोणी करत असेल तर त्यांनी कमेंट करायची आहे आणि कोणाला हे माहीत नव्हतं त्यांनीसुद्धा कमेंट करायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चलो भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.